Maharashtra त दर 5 वर्षांनी सत्तांतर पाहायला मिळतं. यावेळेस नेते देखील आपला पक्ष बदलतात. आता पाखरं आपल्या मूळ पक्षाकडे जाऊ लागले आहेत. यामुळे राज्यात सत्तांतराचा वेग जोमाने वाहू लागला आहे. मित्रांनो, कोणत्या नेत्यांची नावं सध्या समोर आलीत जी भाजप आणि Shinde gut सोडू पाहतायत, या नेत्यांची सविस्तर यादी पाहूया. नेमकं काय घडतंय. सध्या महत्त्वाचं नाव येते जुन्नर विधानसभेतून शरद सोनवणे हे सध्या जुन्नर विधानसभेतून निवडणूक लढू पाहत आहेत. यांना देखील सध्या महायुती नकोशी झाली आहे. शरद पवारांच्या किंवा उद्धव Thackeray यांच्या पक्षात येऊन पुन्हा आपण आपला स्वगृही बरतबाना रामावा आणि पुन्हा शिवसेनेकडून निवडून यावं असं त्यांना वाटतंय. यामुळे पुन्हा त्यांची घरवापसी होणार असल्याचं चिन्ह आहेत. shivsena Shinde गटाचे जिल्हाप्रमुख साईनाथ तरे यांनी देखील आपला मार्ग बदलत आता उद्धव Thackeray यांच्या छत्रछायेखाली पुढील निवडणूक लढण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे हा देखील Shinde गटाला मोठा धक्का मानला जात आहे. जिल्हाप्रमुख फुटल्याने तेथील 2 ते 3 आमदार जाणार अशी चर्चा आहे. पुढचं नाव येतंय ते म्हणजे खूप अतिशय महत्त्वाचं नाव राजन तेली. सध्या सावंतवाडी विधानसभेतून भाजपकडून गेल्या 3 टर्ममधून लढत आहेत, मात्र त्यांचा पराभव होतोय. आता मात्र त्या विभागातून Shinde गटाचे दीपक केसरकर निवडणूक लढत असल्याने तिथे त्यांना कोणत्याही प्रकारची संधी मिळणार नाही. जर उद्धव Thackeray ंनी त्यांना संधी दिली तर ते दीपक केसरकर यांच्या विरोधात Thackeray ंच्या बाजूने येऊन लढू शकतात असा कयास सध्या जाणकार व्यक्त करत आहेत. जर असं झालं तर Thackeray यांच्या बाजूने ताकद लावून दीपक केसरकरांना 100% घरी बसवतील असं या ठिकाणी सध्या दिसतंय. परंतु राजन तेली शिवसेनेत कधी प्रवेश करणार हे बघावं लागेल. पुढचं नाव येते रामराजे नाईक निंबाळकर. सध्या अजित पवार गटामध्ये नाराज असलेले हे नेते सध्या Uddhav Thackeray आणि शरद पवार यांच्या संपर्कात आले आहेत. आगामी विधानसभा मी तुतारी या चिन्हावर लढवा म्हणतोय असं त्यांनी थेट थेट आव्हान अजित पवारांना दिलं आहे. आगामी काळात राज्यात सत्तांतराची चिन्ह आहेत, त्यामुळे इकडे राहून फायदा काय असंही त्यांनी स्पष्ट स्पष्ट म्हटलं आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा हा फडणवीस आणि भाजपला तसेच अजित पवारांना मोठा धक्का मानला जात आहे. त्या पुढचं नाव येत आहे ते म्हणजे नवी मुंबईतून गणेश नाईक यांचे पुत्र संदीप नाईक. सध्या भाजपचे जिल्हाप्रमुख असलेले संदीप नाईक माजी आमदार आहेत. बेलापूर विधानसभेतून ते तयारी करत आहेत. परंतु जर त्या भागातून म्हात्रे यांना जर उमेदवारी मिळाली तर मात्र ते आपला कोणत्याही दिवशी पक्ष बदलून शरद पवारांच्या किंवा उद्धव Thackeray यांच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात. यामुळे राज्याच्या राजकारणात हा नेता, हे संपूर्ण कुटुंब पुन्हा एकदा पक्ष बदलण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर KP Patil हे राधानगरी विधानसभा मतदारसंघातून नावाजलेलं नाव, यांनी शरद पवारांची कालच भेट घेतली. मात्र ही जागा उद्धव Thackeray यांच्या शिवसेनेची असल्याने पुन्हा ते शिवसेनेत प्रवेश करतात अशी शक्यता आहे.
कारण की या भागातून प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात लढण्यासाठी हा शिवसेनेला नवीन चेहरा आहे. त्यामुळे आगामी काळात हे देखील प्रवेश होईल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आगामी काळात Maharashtra राज्यातून अजून कोणकोणते नेते उद्धव Thackeray ंच्या, शरद पवारांच्या शिवसेनेत प्रवेश करतील असं आपणास वाटतंय? आपणही आपल्या महत्त्वाच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. कोणाला उद्धव Thackeray ंनी संधी देऊ नये हेही आपण आपल्या प्रतिक्रियाद्वारे द्या. धन्यवाद.